29 तारखेला मराठे मुंबईमध्ये घुसणार आहेत आणि ओबीसीतूनच आरक्षण घेणार आहेत असा निर्धार मराठा आंदोलक जरांगे पाटलांनी व्यक्त केलाय. सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी झाल्याशिवाय माघार नाही असंही त्यांनी म्हटलंय. तर आंदोलन जालन्यात, मुंबईत किंवा दिल्लीत कर, कोण अडवतंय असा टोला छगन भुजबळांनी लगावलाय.
आमच्या पोरांसाठी लढायचं फडणवीसांनी ठरवलंच नाही ना. आमच्या आंदोलनात दंगल घडवायचं षडयंत्र रचलं देवेंद्र फडणवीसांनी अशी लोकात चर्चा आहे, अशी आम्हाला शंका पण येते. आणि देवेंद्र फडणवीस सुद्धा बोललेत की पोलीस बघून घेतील. आता आम्ही पण करायला लागलो, बघू आता आम्हाला कोण अडवतोय आणि मराठ्याला आरक्षण कसं येते. आम्ही 29 ऑगस्टला मुंबईत घुसणार आणि आरक्षण ओबीसीतूनच घेणार, बघू कोण काय करतंय.
अरे काय कोण अडवतंय तुला? पाहिजे तिथे तिकडे जालन्यात कर, आंतरवाली काय सराटीमध्ये, मुंबईत कर, दिल्लीत कर. अरे लोकशाही आहे, कुठेही कर, परंतु नियमानं.
ओबीसीतूनच आरक्षण घेणार असा निर्धार जरांगेंनी केला आहे आणि त्यानंतर आता 29 तारखेला सगळे मराठे मुंबईत घुसणार आहेत असं ते म्हणतायत.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.